लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सर्वोच्च न्यायालय, Reserve Bank of India, E D आणि सेबीच्या बनावट कागदपत्रांद्वारे लष्करी अधिकाऱ्यांना धमकावून दोन कोटी रुपये उकळण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार नाशिकमध्ये समोर आलाय. या प्रकरणी सायबर पोलिसात दोन स्वतंत्र गुन्ह्यांची नोंद झाली आहे. कॉलेज रोड परिसरात राहणाऱ्या एका सत्तावीस वर्षीय निवृत्त लष्करी अधिकाऱ्यानं सायबर पोलिसात फिर्याद दिलेली आहे. संशयितांनी त्यांच्याशी नऊ ते सतरा सप्टेंबर या कालावधीत मोबाईलद्वारे संपर्क साधला. मनी लॉन्ड्रिंगमध्ये सहभाग असल्याचं दर्शवून ईडीकडून अटक होण्याची भीती घालत संशयितांनी त्यांच्याकडून एकोणनव्वद लाख साठ हजार रुपये उकळले. शहरातील आणखीन एका निवृत्त लष्करी अधिकाऱ्याला या स्वरूपाची धमकी देत संशयितांनी एक कोटी तीन लाख रुपयांना लुटल्याची फिर्यादही मंगळवारी सायबर पोलिसात दाखल झाली. या दोनही स्वतंत्र गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांच्याकडे देण्यात आलाय. सन दोन हजार चोवीसमध्ये जानेवारी ते सप्टेंबरपर्यंत या स्वरूपात सायबर चोरट्यांनी नाशिककरांकडून तब्बल पंधरा कोटींपेक्षा जास्त रकमेची लूट केली. त्यामुळे पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.